हम्म, गरमागरम सूप इतकं भारी झालंय आणि हे अतिशय पौष्टिक आहे. रंगसुद्धा बघा काय सुंदर आलाय. हे आहे गाजर आणि बीटाचं सूप. करायला एकदम सोपं आहे. आता पावसाळा संपला, थंडी चालू होतीये, तर सूपचे वेगवेगळे प्रकार पाहिजेतच की हो. ही सिरीज आपण करणार आहोत, ही सिरीज कंटिन्यू करायची आहे, तर क-, या व्हिडिओला लाईक करा आणि हॅशटॅग सरिताज किचन असं कमेंटमध्ये लिहा. हे सूप अतिशय पौष्टिक आहे कारण गाजर आणि बीटाचं आहे, करायला सोपं आहे. लहान मुलं, ज्येष्ठ व्यक्ती किंवा अशी मध्यमवयीन लोक आहेत, सगळ्यांसाठी चालतं. त्याचसोबत आपण याच्यासोबत खाण्यासाठी क्रूटॉन्स पण करतोय, ब्रेड न तळता. दोन्ही रेसिपीज करायला एकदम सोपे आहेत. बघायच्यात तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय हे तुम्हाला समजलंय. मस्त असं गरमागरम आणि छान असं रंगाला बीटरूट आणि गाजराचं सूप चवीलाही छान लागतं आणि तुम्हाला अंदाज आलाच असेल गाजर आणि बीटरूट या दोन्हीचं सूप म्हणजे किती पौष्टिक असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करायला एकदम सोपं आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर गाजराचं आणि बीटाचं सूप करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी आपण घेतलंय एक बीट, चार ते पाच गाजर, दोन कांदे बारीक चिरून घेतले, सहा चमचे बटर लागेल, दोन तमालपत्र, एक दालचिनी, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, एक चमचा मिरपूड, चवीप्रमाणे मीठ आणि आपण क्रूटॉन्स करणार आहोत त्यासाठी आपल्याला चार ते पाच ब्रेड स्लाइस लागेल. तर हे सूप करण्यासाठी आपण बीट सोलून घेतलंय आणि गाजर पण आपल्याला सोलून घ्यावे लागणार आहेत. इथं मी हे ऑरेंज म्हणजे असे हे, अ, महाबळेश्वरी गाजरं वापरतीये. तुम्हाला जर आता थंडीत तुम्ही करताय आणि तुम्हाला जर, अ, ते लाल चुटूक गाजरं असतात ना ती मिळाली तरी पण चालतील. आता आपण गाजराचं साल काढून घेऊ. तर गाजराचं साल काढून घेतलंय. आता गाजराचे एकदम बारीक बारीक तुकडे करूया म्हणजे गाजर पटकन शिजलं जाईल. तर इथं मी कुकरमध्ये करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गाजर आणि बीट कढईमध्ये पॅनमध्ये घेतलं तरी चालेल, फक्त मग त्याला शिजवण्यासाठी वेळ जास्त लागेल. आता मी काय करतेय, गाजराचे एकदम बारीक तुकडे करून घेते म्हणजे गाजर पटकन शिजलं जाईल. इथं तुम्हाला बीटाचं प्रमाण अजून थोडंसं वाढवायचं असेल तरी चालेल किंवा तुम्हाला संपूर्णपणे गाजराचं सूप करायचं असेल तरी पण चालेल. तर गाजराचे असे बारीक तुकडे केले. आता आपण बीटाचेही असेच बारीक तुकडे करूया. कसं आहे ना, गाजर आणि बीट असं वाटतं पण पटकन शिजलं जात नाही. आपल्याला सूपसाठी एकदम मशी मऊ मऊ पाहिजे ना, त्यामुळे याचे बारीक तुकडे करायचे. गाजर बीट कापून घेतलंय. तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये अजून एखादे कुठलं तरी, जसं की फ्लॉवर घालू शकता, अजून एखादं कुठलं तरी फळभाजी घातली तरी पण चालणार आहे. गाजर बीट कापलं, आता याला शिजायला घालू. इथं कुकर गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये घ्यायचंय बटर. आता एकूण सहा टेबलस्पून बटर घेतलंय, कारण इथं आपण जे सूप करतोय ना ते जवळपास चार लोकांना पुरेल एवढं सूप आहे. एकूण सहा चमचे बटर आहे, त्यातलं चार चमचे आपण इथं घातलं. आता बटर आपलं थोडंसं वितळून द्यायचं, तेव्हाच यामध्ये आपण घालूया तमालपत्र, दालचिनी आणि लसूण. तुम्ही इथं आलं वापरलं तरी पण चालेल किंवा तुम्हाला लसूण नाही घालायचं आहे, फक्त आलं घालायचं तरी चालणार आहे. आता हे बटर आपलं वितळतंय, याच्यामध्येच आपल्याला लसूण आणि हे दालचिनी तमालपत्र परतून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटभर परतलं. आता यामध्ये घालूया चिरलेला कांदा. कांदा आपल्याला परतायचा आहे, पण खूप परतायचा नाही, अगदी असा मऊसर होईपर्यंत परतायचा आहे. तुम्ही जर डार्क केला तर सूपमध्ये त्याची चव चांगली लागणार नाही. गॅस मोठाच ठेवू आणि अगदी दोन मिनिटं परतूया. आणि हे घ्या, कांदा अगदी दोन मिनिट परतला, खूप असा डार्क केला नाही, थोडा मऊस ठेवलेला आहे. आता यामध्ये जाईल चिरलेलं गाजर आणि बीट, त्याचसोबत यामध्ये जाईल चवीप्रमाणे मीठ. थोडंसं मीठ आपण पुन्हा टाकायला ठेवू, थोडं आत्ता घालू. गॅस मोठाच ठेवू आणि याला दोन मिनिटं परतून घेऊ. असं पावसाळ्यामध्ये असे गरम गरम सूपचे वेगवेगळे प्रकार, खूप खूप मजा येते माहिती आहे का. मुलांना सुद्धा आवडेल बरं का, इतकं छान सूप आहे. फक्त तुम्हाला पाहिजे तर वरून आपण जे सीझनिंग करतो ना काळी मिरी पूड घालून, ते थोडंसं मुलांच्या आवडीप्रमाणे, तुमच्या मुलांचं वय किती त्याप्रमाणे कमी जास्त करायचं. पण गाजरामध्ये जर बीट घातलं तर वेगळाच फ्लेवर येतो, वेगळाच रंग येतो, किंवा फक्त गाजराचं केलं तर त्याचाच एक वेगळा फ्लेवर आणि वेगळा रंग असतो. त्यामुळे रोज वेगवेगळं सूप करायचं आणि थंडी मस्त एन्जॉय करायची. गाजर बीटरूट मस्त दोन मिनिटं परतलंय. आता यामध्ये जाईल पाणी. पाणी किती घालायचं तर तुम्हाला सूप जसं घट्ट पातळ हवं, कुकर लहान मोठा आहे त्याप्रमाणे घाला. इथं मी अंदाजे दोन कप पाणी घालतेय. याला थोडंसं एकसारखं करून घेऊ. आता कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या चार शिट्ट्या करायच्या. तुमचा कुकर कसा काम करतो त्याप्रमाणे शिट्ट्या कमी जास्त करा, पण आपल्याला गाजर आणि बीटरूट छान मऊ शिजेपर्यंत याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. तुम्ही जर पातेल्यात किंवा कढईमध्ये शिजवताय तर सेम असंच करायचं. यामध्ये पाणी घालायचं, उकळी आली की गॅस कमी करून घट्ट झाकण ठेवायचं आणि वीस मिनिटं मंद आचेवर शिजवायचं. गाजर आणि बीटरूट छान शिजले जातात. आपण कुकरमध्ये चार शिट्ट्या करूया. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि गाजर बीट छान शिजलेलं आहे. एकदा आपण फक्त चेक करूया. बघा, दोन्हीही अगदी छान शिजले. गाजर तर एकदम छान मौसूद होतं बरं का. आता आपल्याला काय करायचं आहे, याला करायचं आहे बारीक. तर यामधली ना जे खडे मसाले आहेत, तमालपत्र, दालचिनी, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. याचा हवा तेवढा फ्लेवर उतरला, हे काढून टाकूया. आता आपण काय करूयात, याला पूर्ण गार करायचं आणि मग याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आपल्याला याची एकदम मौसूद पेस्ट करायची आहे, म्हणजे सूप आपल्याला छान असं मौसूद मिळेल. पण आता हे पूर्ण गार करा आणि मग मिक्सरला फिरवा. पण माझ्याकडे हा ब्लेंडर आहे, इलेक्ट्रिक ब्लेंडर, हा गरम याच्यात पण चालवू शकतो, त्यामुळे मी याला असं ब्लेंडरनी बारीक करून घेणार आहे.
तर ब्लेंडरनी एक दोन तीन मिनिटामध्ये हे छान असं एकदम पेस्ट होईल याची. नसेल तर मिक्सरला फिरवा, फक्त गार करून घ्या आणि मग फिरवा. आणि हे घ्या, मी याला ब्लेंडरमधनं छान ब्लेंड केलं आहे. बघा किती मस्त असं मऊसूत आपलं हे सूप म्हणजे हा पल्प तयार झाला आहे. मिक्सरमध्ये करताय तरीसुद्धा असाच करा. आता आपण यामध्ये घालायचं आहे पाणी. तुम्हाला सूप जसं घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे पाणी घाला. आपण गाजर आणि बीट शिजताना दोन कप घातलं आणि वरून आता एक ते दीड कप पाणी घातलं. गॅस चालू करूयात. कन्सिस्टन्सी एकदा बघूयात कशी आली आहे. हे बघा, सूप असं पातळच हवं तरीसुद्धा बघा अजिबात पाणी पाणी नाही आहे. छान असं एकसंध सूप आपलं तयार झालं आहे. आता यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. लक्षात घ्या, आपण गाजर बीट शिजताना सूप मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं. त्याचबरोबर यामध्ये जाईल एक चमचा काळी मिरी पूड. याला मिक्स करूया. तुम्ही मिरपूड मुलांना देताय तर थोडी कमी घाला किंवा आजी आजोबा आहे त्यांना फार तिखट नको आहे तर मिरपूड कमी जास्त करता येईल. आता याला चांगलं मिक्स करून घेतलं. याला मंद आचेवर चार ते पाच मिनिटं न झाकता उकळून घ्यायचं. तोवर आपण क्रुटॉन्स करूयात. क्रुटॉन्स म्हणजे काय, तळलेला ब्रेड असतो पण आपण न तळता करतोय. तर इथं मी ब्रेड स्लाइस घेतलेला आहे. आपल्याला याचे काठ काढून टाकायचे. हे क्रुटॉन्स असं सूपसोबत मस्त लागतात. मग टोमॅटो सूप असेल, गाजराचं सूप असेल, छान लागतात. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही करायचं असेल तरी पण चालणार. आता या ब्रेडचे आपण छोटे छोटे तुकडे करूया. काठ काढून टाकायचे आणि असे बारके बारके कापून घ्यायचे. हे बघा असे हे क्रुटॉन्स एकदा करून ठेवले ना असे छान कुरकुरीत, तर छान आठ दिवस तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवले पाहिजे तेव्हा वापरले तरी चालतात. तर हे बघा आपण हे ब्रेड कट करून घेतले. तर इथं एक पॅन घेतला आहे, पॅन गरम किंवा तवा घ्या पण असा पसरट घ्यायचा म्हणजे हे ब्रेड व्यवस्थित भाजता येतात. यावर आपल्याला हे ब्रेडचे तुकडे घालायचे आणि दोन्ही बाजूने छान खरपूस भाजायचं. गॅस एकदम कमी करा आणि याला छान दोन्ही बाजूने खरपूस भाजा. तुम्हाला वाटतं एवढे तुकडे कुठं उलटत बसायचे, सरळ अख्खा ब्रेड घ्या, काट कापून घ्यायचे, तो भाजा आणि मग हाताने तुकडे गेले तरी चालतील. मग त्याचे तुकडे कदाचित असे चौकोनी चौकोनी येणार नाही. आपल्याला काय खायचंच आहे त्यामुळे चौकोनी करा, वाकडे तिकडे करा, चालतं. तर एका बाजूने मंद आचेवर दोन मिनिटं भाजलं आणि हे बघा एका बाजूने क्रिस्पी झालेलं आहे. उलटून घेऊ, दुसरी बाजूसुद्धा अशीच कुरकुरीत करून घेऊ. आहे ना सोपं. जेव्हा आपण ते डीप फ्राय करतो ना ब्रेड, एकतर त्याच्यात किती जा जास्त यीस्ट असतं, हलका असतो, त्यामुळे तेल खूप ओढून घेतो. म्हणून आपलं हे शॅलो फ्राय केलेलं कधीही मस्त. हे पाहिजे तर तुम्ही तुपामध्ये करा, मी बटरमध्ये करते. तर गॅस एकदम कमी करू, दुसरी बाजूसुद्धा अशीच शेकू. दोन मिनटं दुसरी बाजूसुद्धा भाजली. हे बघा छान भाजले गेलेले आहेत आणि मस्त कुरकुरीत झालेत.
आवाज आला? गॅस मी बंद केलाय. याला काढून घेऊ. क्रुटॉन्स तयार झालेले आहेत. सूप काय म्हणतंय बघूया. आता बघा, सूप आपलं मस्त पाच सहा मिनिटं उकळलं. रंग अजून खुलून आलाय, कारण बीट आहे ना जसं जसं शिजत जातं तसं तसं रंग छान सोडायला लागतं. आपलं हे सूप मस्त उकळलेलं आहे. आपल्याला फक्त आता काय करायचं आहे, यामध्ये सगळ्यात शेवटी घालायचं आहे थोडंसं बटर क्रीमीनेससाठी. तुम्हाला पाहिजे तर सूप सर्व करतो त्यावेळी थोडीशी फ्रेश क्रीम घातली तरी पण चालणार आहे. याला मिक्स करून घेऊयात बटर घालून. तुम्ही डाएटसाठी करताय तर तुम्ही सुरुवातीला जे बटर घातलं ते नाही घातलं तरी चालेल, किंवा अगदी थोडंसं घाला आणि मग बाकी सगळं सेम आहे. आणि हे घ्या, आपलं हे मस्त सुरेख रंगावर बीट आणि गाजराचं सूप तयार झालंय. किती मस्त रंग दिसतोय बघा. असं सूप असेल तर कुठली मुलं नाही म्हणतील. तर अशा प्रकारे आज आपण इथं थंडीमध्ये मस्त गरमागरम बीट आणि गाजराचं सूप तयार केलं. गाजर बीटाचं प्रमाण जसं पाहिजे तसं घ्या, पण या थंडीमध्ये हे सूप नक्की करून बघा. आता हे क्रुटॉन्स आणि सूप कसे सर्व करायचे तर तुम्हाला माहितीच आहे, तरीसुद्धा सांगते. मस्त बोलमध्ये हे गरमागरम सूप घ्यायचं आणि त्याच्यासोबत हे क्रुटॉन्स सर्व करायचे. असे क्रुटॉन्स थोडेसे त्याच्यामध्ये टाकले की लगेच खायचे, म्हणजे थोडेसे कुरकुरीत, थोडेसे असे भिजलेले असतात, खूप भारी लागतात. मला तर ना हे सूपपेक्षा असे क्रुटॉन्स नुसते असे असेच खायला आवडतात स्टार्टर म्हणून. तुम्ही पण तसे आहात का कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं का असे ना, पण हे सूप नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.